नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे.
स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या अस्थिकलश दर्शनाला ठाण्यात एकच गर्दी. राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातात नुकताच दुःखद निधन झालं. त्यांच्या अकाली जाण्यानं महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक आणि सार्वजनिक जीवनात कधीही भरून न येणारी पोकळी निर्माण झाली असून हा आम्हा सर्वांसाठी अत्यंत मोठा धक्का आहे. स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या अस्थि कलश आज सोमवारी दुपारी 12 वाजता ते सायंकाळी 5 वेळेत या वेळेत नागरिकांच्या दर्शनासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्हा मध्यवर्ती कार्यालय फ्लावर व्हॅली कॉम्प्लेक्स जवळ ठेवण्यात आल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्हा परिवार तसंच माजी खासदार आणि प्रवक्ते आनंद परांजपे, ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष नजीब मुल्ला, प्रमोद हिंदूराव यांच्यासह यावेळी आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष मनोज प्रधान तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि अजित पवार या दोन्ही पक्षांचे नवनिर्वाचित नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे तसंच सर्व पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण केली. ठाणेकर नागरिकांनी यावेळी अस्थिकलश दर्शनासाठी एकच गर्दी केली होती. यावेळी पत्रकारांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याशी विविध विषयांवर चर्चा केली.
त्यांच्या इतका तडकाफडकी नेता, निर्णय घेणारा, त्याची अंमलबजावणी करणारा नेता महाराष्ट्रात मी तरी 40 वर्षात बघितलेला नाही. आणि त्यांची दृष्टी ही अनपॅरलल होती, म्हणजे ती तुलनाच करता येत, निर्णय घेण्याची क्षमता तुलनाच करता येत. त्यामुळे प्रशासनावरती एवढी जबरदस्त पकड असलेला, सर्व समाजावरती तेवढाच हक्क दाखवणारा, सगळ्यांची कामं करून देणारा, चालता चालता लोकांना मदत करणारा असा नेता होणे.
तर कार्यालयात आले, नजीब मुल्लाशी भेटले, परांजपेशी भेटले, जुने संबंध पुन्हा आठवण्यात काय वाटतं, येणाऱ्या काळात दोन्ही राष्ट्रवादी बिल्डिंग संदर्भात एकत्र येणार आहे अशी चर्चा देखील सुरू आहे.
तो निर्णय वरच्या पातळीवरचा आहे, तो काय माझ्या आणि नजीब आणि परांजपेंच्या पातळीवरचा नाही आहे. त्यामुळे तो निर्णय वरती ठरणार आहे. त्याच्याबाबत इथे चर्चा करणं मला वाटतं संयुक्तिक नाही.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार.
प्रतिष्ठित डॉक्टर काशिनाथ घाणेकर नाट्यगृहात आज दुपारी आयोजित करण्यात आलेल्या कला उत्सव या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. Rotary Club of Thane Hiranandani Legends यांच्या पुढाकारानं झालेल्या या सांस्कृतिक महोत्सवात ठाणे महानगरपालिकेच्या 5 शाळांमधील विद्यार्थ्यांनी आपली कलागुण सादर करत उपस्थितांची मनं जिंकली. रंगतदार नृत्यप्रकार, सादरीकरण आणि विद्यार्थ्यांचा उत्साह यामुळे संपूर्ण सभागृहात उत्सवाचं वातावरण निर्माण झालं होतं. या कार्यक्रमाला क्लबचे डीजी हर्ष माकोल यांच्यासह विविध जिल्हास्तरीय मान्यवरांचीही उपस्थिती लाभली. या यशस्वी आयोजनामागे रोटरी क्लबच्या सदस्यांचं नियोजनबद्ध काम, शाळा आणि ठाणे महापालिका प्रशासनाशी केलेला समन्वय आणि पडद्यामागील अथक परिश्रम कारणीभूत ठरलं. कला उत्सवासारखे उपक्रम हे रोटरीच्या सेवा परमो धर्म या ब्रीदवाक्याचं उत्तम उदाहरण असून महापालिका शाळांमधील विद्यार्थ्यांना व्यासपीठ देत त्यांच्या सर्जनशीलतेला चालना देण्याचं महत्त्वपूर्ण कार्य माध्यमातून करण्यात आलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी क्लबच्या नेतृत्वाचे विशेष कौतुक करण्यात आलं. क्लबचे अध्यक्ष Usha, club secretary Vidya, president elect Ruchita, Sajana Payal, Nidhi, Meenu Kaloni, Calvina, Shivani, Sanil, Danesh तसंच रोट्रेक्स यांनी संपूर्ण कार्यक्रमात स्वयंसेवक म्हणून सक्रिय सहभाग घेतला. याशिवाय आयोजन, प्रायोजकत्व, उपस्थिती, प्रोत्साहन आणि लॉजिस्टिक मदत करणाऱ्या प्रत्येक सदस्यांचं योगदान मोलाचं ठरलं. या यशस्वी उपक्रमामुळे ठाणे शहरात आणि त्यापलीकडेही अशा समाजोपयोगी आणि शैक्षणिक सांस्कृतिक उपक्रमांना प्रेरणा मिळेल असा विश्वासही व्यक्त करण्यात आला. Rotary Club of Thane Hiranandani लेजंड्सच्या संपूर्ण परिवाराचं मनपूर्वक अभिनंदन करण्यात आलं असून या प्रेरणादायी क्लबचा भाग असल्याचा अभिमान व्यक्त करण्यात आला आहे. श्री मलंगगडावरील काही बांधकामांबाबत न्यायालयात प्रलंबित असलेल्या प्रकरणात लवकरच अपेक्षित असलेला निर्णय येईल असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलाय. माघी पौर्णिमेच्या दिवशी श्री मलंगनाथ गडावर पुन्हा एकदा भक्ती, आस्था आणि उत्सवाच्या संगमानं उजळून निघाला. या भव्य उत्सव यात्रेबाबत माहिती देताना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आणि गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या संकल्पनेतून सुरू झालेली ही मलंग यात्रा गेल्या अनेक वर्षांपासून अखंडपणे सुरू असून यापुढेही याच उत्सवात सुरू राहील असं सांगण्यात आलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मलंगगडावर श्री मच्छिंद्रनाथ बाबांच्या समाधीस्थळाचं दर्शन आणि पूजा केली. यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. राज्यभरातून तसंच परराज्यातूनही हजारो लाखो भाविक मलंगनाथांच्या दर्शनासाठी मलंगगडावर दाखल होतात. नाथांच्या समाधीचं दर्शन घेत भक्त भावविवश होत असून परिसरात दिवसभर नाथांचा जयघोष घुमत होता. यात्रेनिमित्त संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणातही न्हावून निघालं. यावर्षी यात्रेला विशेष स्वरूप प्राप्त झालं असून भाविकांसाठी फ्युनिक्युलर रोपवे सेवा सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे वयोवृद्ध महिला आणि चालण्यास अडचण असलेल्या भाविकांनाही सहजपणे मलंगनाथांचं दर्शन घेता आलं. पूर्वीपासूनच वंचित राहणाऱ्या अनेक भक्तांसाठी ही सेवा मोठा दिलासा ठरत असल्याचंही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नमूद केलं. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेली ही सेवा अखंडपणे सुरू ठेवण्याचं काम आजही भक्त आणि सेवाभावी संस्था करत असून यात्रेचा अनुभव अधिक सुखकर आणि सुरक्षित बनण्यावर भर दिला जात असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान मलंगगड परिसरातील मालमत्तांबाबत न्यायालयात प्रकरण सुरू असून लवकरच यावर न्यायालयाचा निर्णय येण्याची शक्यता असल्याचंही त्यांनी सांगितलं. धर्माच्या विविध वाटा अखेरीस मानवतेच्या आणि शांततेच्या एकाच ध्येयाकडे नेतात हा संदेश देत ठाणे महावीर जैन ट्रस्टच्या वतीनं उभारण्यात आलेल्या भव्यदिव्य त्रिमंदिराचा प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानं संपूर्ण शहरात धार्मिक एकतेचा, सौहार्दाचा आणि आध्यात्मिक जागृतीचा नवा अध्याय सुरू केलाय, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. काल झालेल्या सोहळ्यास राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी मंदिरात दर्शन घेत भाविकांशी संवाद साधला आणि या पवित्र कार्याबद्दल समाधान व्यक्त केले. मंत्रोच्चार, विधिविधान आणि भक्तिमय वातावरणात प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रम पार पडला. यावेळी जैन समाजातील सदस्यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक, देशविदेशातून आलेले भाविकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ट्रस्टच्या कार्याचं कौतुक करत अशी धार्मिक स्थळं समाजात शांतता, एकोपा, नैतिक मूल्य आणि सामाजिक सलोखा जपण्याचं महत्त्वाचं कार्य करत असल्याचं सांगितलं. हे केवळ मंदिर नाही तर संपूर्ण विश्वासाठी आध्यात्मिक एकतेचं प्रतीक आहे. विविध धर्म, पंथ आणि विचारधारांचे प्रतिनिधित्व करणारे हे त्रिमंदिर मानवतेला सुख देण्याचा, दुःख न देण्याचा आणि अहिंसा, सत्य, आत्मशुद्धी आणि मोक्षप्राप्ती या समान मूल्यांवर आधारित मार्ग दाखवते, असंही शिंदे यांनी सांगितलं. या त्रिमंदिरात एकाच छताखाली तीन प्रमुख विचारधारांचं दर्शन घडतं. येथे सीमंधर स्वामीजींची प्रतिमा, योगेश्वर श्रीकृष्ण भगवान आणि भव्य शिवलिंग विराजमान असून या तीनही मूर्ती मनाला शांती आणि आनंद देणाऱ्या आहेत. या अनोख्या संकल्पनेमुळे कोणताही भाविक येथे आला तरी हे माझंच मंदिर आहे अशी भावना त्याच्या मनात निर्माण होते, असंही त्यांनी नमूद केलं. ठाण्याची भूमी या मंदिरामुळे अधिक पवित्र झाली असून शहराची ओळख आता केवळ औद्योगिक किंवा सांस्कृतिक शहर म्हणून नव्हे तर धार्मिक आणि आध्यात्मिक केंद्र म्हणूनही दृढ होत आहे. आजचा हा सोहळा केवळ ठाण्यासाठी नाही तर महाराष्ट्र आणि संपूर्ण देशासाठी अभिमानाचा क्षण असल्याचं मतही शिंदे यांनी व्यक्त केलं.
या प्रकल्पासाठी दीपकभाई आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेल्या अथक परिश्रमांचं विशेष कौतुक करण्यात आलं. मंदिराच्या भूमिपूजनापासून ते भव्य दिव्य रूप घेईपर्यंत अनेक सेवाभावी लोकांचं योगदान लाभलं असंही त्यांनी सांगितलं. महाराष्ट्रातील बोरिवली, पुणे आणि ठाणे येथे तसंच गुजरातमध्येही अशा स्वरूपाची धार्मिक आणि आध्यात्मिक केंद्र उभारण्याचं कार्य सुरू आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परिसराच्या विकासाबाबत आश्वासन देताना भाविकांना कोणतीही असुविधा होऊ नये यासाठी आवश्यक पायाभूत सुविधा, स्वच्छता आणि सोयीसुविधा पुरवण्यास शासन कटिबद्ध राहील. कॅन्सर हॉस्पिटलसारख्या सेवाभावी उपक्रमांनाही लवकरच गती देण्यात येत असल्याचं शिंदे यांनी त्यांचं कौतुक केलं. मागील 5 वर्ष माहिती अधिकारातील माहिती देण्यास टाळाटाळ करणाऱ्या सहदुय्यम निबंधकांना 25,000चा दंड आकारण्यात आला असून त्यांच्या पगारातून हा दंड वसूल करण्याचे आदेश राज्य निवडणूक आयुक्तांनी दिले आहेत. पाचपाखाडी भागात राहणारे विनायक मोरे यांच्या आईची पाचपाखाडी येथील नवसुलोचना गृहनिर्माण सोसायटीत सदनिका असून या इमारतीच्या पुनर्विकास योजनेकरिता 2009 साली विकासकानं करारनामा केला होता. हा करारनामा करताना प्लॉट क्रमांक 394 लिहिण्याऐवजी 323 असा चुकीचा क्रमांक टाकण्यात आला. त्याकरिता विकासकाने दुय्यम निबंधक विभागाकडे चूक दुरुस्तीकरिता सर्व सभासदांना घेऊन करारनामा केला होता, परंतु त्यावेळी मोरे यांच्या आईला बोलवण्यात आलं नव्हतं. दुय्यम निबंधक 2 नंबरच्या व्यक्तीची कबुली नसल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे या इमारतीचा पुनर्विकास रखडला होता. मोरे यांनी ठाणे महापालिकेच्या शहर विकास विभागाकडे पाठपुरावा केला असता तेथे त्यांच्या आईची खोटी सही केल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी दुय्यम निबंधक विभागाकडे टोकन रजिस्टरची माहिती अधिकारात मागवली होती, परंतु मागील 5 वर्ष त्यांना माहिती दिली जात नव्हती. त्यांनी कोकण विभागीय आयुक्त यांच्याकडे देखील माहिती मागवली होती, परंतु तेथेही माहिती देण्यात आली नव्हती. त्यामुळे मोरे यांनी राज्य माहिती आयुक्तांकडे दाद मागितली असता तेथे सुनावणी होऊन तेथेही दुय्यम निबंधकांनी पुन्हा एकदा माहिती देण्यासाठी टाळाटाळ केली. अखेर राज्य माहिती आयुक्त शेखर चन्ने यांनी तत्कालीन जनमाहिती अधिकारी सहदुय्यम निबंधक संजय भोपे यांना 25,000 रुपये रकमेचा दंड ठोठावला असून या दंडाची वसुली 5 महिन्यात त्यांच्या पगारातून वसूल करावी असे आदेश आयुक्त चन्ने यांनी दिले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे शहरात डीप क्लीन मोहिमेचं आयोजन. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना डीप क्लीन ड्राईव्ह ही संकल्पना सुरू करण्यात आली होती. तीच संकल्पना स्वच्छता अभियान आज राज्यभर सुरू आहे.
कोपरी येथे ही संकल्पना आज राबवण्यात आली. डीप क्लीन ड्राईव्ह या संकल्पना ठाणे महानगरपालिकेचे कर्मचारी, कोपरी येथील जनता, शाळेतील विद्यार्थी, लहान मुलं आदी देखील मोठ्या उत्साहात सहभागी झाली होती. या स्वच्छते मोहिमेदरम्यान प्लास्टिक किंवा थर्माकोलचा वापर करणार नाही, तसंच कचरा टाकण्यासाठी कचराकुंडीचा वापर करून शहर स्वच्छ ठेवू अशी यावेळी सर्वांनी शपथ घेतली. या मोहिमेत ठाणे महानगरपालिकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांनी देखील हातभार लावला, तसंच शाळकरी विद्यार्थ्यांनी देखील स्वच्छतेचे धडे दिले. शिवसेनेच्या महापौर पदाच्या उमेदवार शर्मिला पिंपळकर या देखील या मोहिमेत उतरल्या होत्या. पदाचा कारभार उद्यापासून जरी त्या स्वीकारणार असल्या तरी कामाला मात्र त्यांनी आजपासूनच सुरुवात केली. महापौर पदावर रुजू झाल्यानंतर शहर स्वच्छ करू असं यावेळी पिंपळकर यांनी सांगितलं.
ठाणे शहरामध्ये होते. आज माननीय महापौर मॅडम यांच्या उपस्थितीत त्यांच्या पुढाकाराने कोपरीमध्ये विविध ठिकाणी हा डीप क्लीन ड्राईव्ह होतोय. ही सातत्याने आपण डीप क्लीन ड्राईव्ह म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्यानुसार आपण सातत्याने हा डीप क्लीन ड्राईव्ह दर आठवड्याला घेणार आहोत आणि संपूर्ण ठाणे शहर स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी या मोहिमेचा निश्चितपणे उपयोग होणार आहे. त्याबद्दल मी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचं आणि खास करून माननीय नियोजित महापौर मॅडम यांनी यासाठी पुढाकार घेतला. उद्या त्यांची अधिकृत निवड होणार आहे, परंतु आजच त्यांनी ह्या कार्याला सुरुवात केली, त्याबद्दल त्यांचाही ठाणेकरांच्या वतीने, ठाणे प्रशासनाच्या वतीने मी धन्यवाद देतो त्यांनाही.